ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
वाढवण बंदर विकासात मच्छीमार बांधव आणि स्थानिकांचं हितच पाहिलं जाईल, असं आश्वासन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलंय. बंदरामुळे रोजगाराच्या संधी निर्माण होणार असल्यानं 15पेक्षा जास्त मच्छीमार संघटनांनी प्रकल्पाला पाठिंबा दिल्याची माहिती वाढवण बंदर समन्वय समितीकडून देण्यात आली आहे. समितीच्या शिष्टमंडळाबरोबर मुख्यमंत्र्यांनी घेतलेल्या बैठकीत सकारात्मक चर्चा झाल्याचं सांगण्यात आलंय. वाढवण बंदर महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे. या प्रकल्पाच्या उभारणीपासून ते पूर्ण होईपर्यंत स्थानिकांचे आणि मच्छीमार बांधवांचं हितच पाहिलं जाईल, असं आश्वासन मुख्यमंत्री शिंदे यांनी बैठकीत दिलंय. प्रकल्पामुळे कुणाचंही नुकसान होणार नाही याची खबरदारी घेतली जाईल. प्रत्येक गोष्टीत सकारात्मक आणि व्यवहार्य असे पर्याय शोधले जातील, अशी ग्वाही देखील मुख्यमंत्र्यांनी दिली आहे. विशेष म्हणजे 3 महिन्यांपूर्वी वाढवण बंदर प्रकल्पाला उद्धव ठाकरे यांनी विरोध केला होता.
मला आश्चर्य वाटतं की जो विषय आपलं युती सरकार 95 साली होतं, मनोहर जोशी मुख्यमंत्री होते आणि त्यावेळेला शिवसेना प्रमुखांनी संपवून टाकला होता, तो पुन्हा जिवंत कोणी केला? आणि तो विषय तुम्हाला माहिती आहे, वाढवण बंदर. त्या काळामध्ये वाढवण बंदराची चर्चा सुरू झाली, जनतेचा विरोध आहे, जनतेचा विरोध आहे. मला शिवसेना प्रमुखांनी सांगितलं की उद्धव तू स्वतः जा, तिथल्या लोकांना भेट आणि त्यांचं ऐकून घे ते काय म्हणतायत. आणि त्यांच्या आदेशाप्रमाणे मी आलो होतो. तरुण मुलं, त्याच्यानंतर माता भगिनी, सगळे वृद्ध, आम्हाला काही झालं तरी वाढवण बंदर नको, जीव गेला तरी चालेल, आणि जर करणार असाल तर आम्हाला गोळ्या घाला आणि आमच्या छाताडावरनं जाऊन मग वाढवण बंदर करा. एवढ्या तीव्र भावना त्यांनी माझ्याकडे व्यक्त केल्या होत्या.
मात्र त्यांच्या या राजकारणाला स्थानिकांनी धुडकावून लावलं असल्याचं आता दिसून येत आहे. महाराष्ट्राच्या विकासासाठी येणाऱ्या प्रत्येक प्रकल्पाला जनता पाठिंबा देत असताना विकासविरोधी भूमिकेत वावरणारे उद्धव ठाकरे आणि काँग्रेस मात्र या साऱ्या प्रकल्पांना विरोध करतायत. वाढवणप्रमाणेच धारावी पुनर्विकास प्रकल्पालाही उद्धव ठाकरे यांनी विरोध केलाय. पुनर्विकास प्रकल्प हाणून पाडण्याचा प्रयत्न केला, पण स्थानिकांच्या धारावी बनाव आंदोलन समितीने उद्धव ठाकरे यांच्या भूमिकेविरोधात जात प्रकल्पाची साथ दिली. महायुती सरकार महाराष्ट्राच्या विकासासाठी करत असलेल्या प्रत्येक प्रकल्पाला जनता साथ देत जाईल. विकासाला विरोध करून महाराष्ट्राला 40 वर्ष मागे नेण्याचा प्रयत्न करणाऱ्या उद्धव ठाकरे यांच्या मानसिकतेला महाराष्ट्राच्या जनतेने जागोजागी चांगलीच चपराक लावली आहे. Bureau report, Swanand media, Palghar.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T.S. Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को 100% संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह 10 बजे से रात 8 बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित T.S. Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number 7709282966.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.